तिकडे खालती पण सोलत होते बरं.
हो, टाकला रे की? होय? टाकला?
हे बघा मंडळी, काजूगर ते काढतो.
मुंबई.
काय?
कधी यावं
कशा?
हा.
खायला बुतून मुंगळे.
मुंगळी हव तू.
दोन होते.
असतात ते आतमध्ये.
मुकळे ते आतमध्ये जास्त.
ते काय याच्यात फिरतात.
नाही, ते काजूच फिरत ते. तो बाहेर असता.
चांगलं लागतं. चांगलं की दाखव.
हम्म.
एक नंबर, भारी लागलो ना.
हम्म.
गोड लागतं की गोड असता.
हम्म.
<laughs> साखर टाकलं.
हम्म. साखर टाकलं. हम्म.
सोल सोल
सोलते येते.
सोलता की नाही किडा.
तू नाही ना ते.
बारकात लय वागलो.
सोय घर खावचा काम बाकी आहे. बाकी काय काम नाही. कितींदा दाखवत? दाखवलंस? हा दाखव, परत दाखव. <laughs> सगळं एक एक तुकडो खातो तेवढं दाखवत राहू. आता एक खाल्लंस की परत एक दाखवता, एक एक तुकडो पण दाखवतो, ठेवू नको काय शिल्लक.
लक्षात ठेव.
वेगवेगळे कसं कुस्कारलेलं
कर दिखा दे.
कुस्कारलेलं कसं अख्खे म्हणजे अशा प्रकारे अख्खे घर काढले जातात. काही काही जण अर्धे काढतात, काही काही जण अख्खे काढतात. तुम्हाला वाटतं तसे काढू शकतास, इकडे बघून पण काढू शकतास, शिकू शकतास.
असं नको घे.
मोठा घेऊ नको.
हवा आपके घर. आता तोंडात टाकायचा.
<laughs> असं
मग तोंड पुसत. होय.
दाखवायचं आणि तोंडात टाकायचा. शानू असतो.
हो येत नाही इलो.
हजर झालो तू, हजर काय ना झालं? तेरे को किसने बुलाया?
घर में माँ नहीं. पप्पा इलो येतो.
ए पण एक हावरो इलो खावगर, दोन हावरे.
बारके बारके घर काय
तुम्ही सगळेच खाशा बक्षाय बक्षानी व्हिडिओ करता करता सांगशा व्हिडिओ कर व्हिडिओ कर, झाले सगळे घर संपले.
बारके होते. इकडे व्हिडिओ कर, इकडे व्हिडिओ कर.
हा इकडे व्हिडिओ कर, तुझी व्हिडिओच करू गवी सारखी. आता माहिती आहे, बघितले एकदा, शिकवतं की सारखं तुका येत नाही.
टाकले त्यांनी झालं दोन पोते का पैसे किती देत आहे काय माहिती.
काढून.
हावरो आलो होतो आणि आता खाऊन चाललो आहे हो बघा. हर्ष साळवी हारो हावरा पोरगा आहे. तू पण.
भैयाक द्यायची बाजू.
भैयाक द्यायचे.
मग तुम्ही सगळे झाला एकूण झालं.
हो आणि त्याला तोंडात टाक.
तोंडात टाकणार आहे.
बघा.
चला मंडळी, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.